झाला आपला जेवण रेडी आणि आज खूप दिवसानंतर आम्हीच घराकडे, नाही तर कायम सगळी पाचही जण एकटी असतो. जेव तुमका बनी दाखवते कसं झोपलो होतो. <laughs> तो प्रकार सांगा. हे बघा, तोपर्यंत तुमका मी फळ दाखवते, या कसलं असा कमेंट करून सांगा. बघूया कोणा कोणाक ह्या फळ माहिती असा. बघू शकताय अशा प्रकारचं फळ हा. हे बघा, जवळ दाखवते. हे बघा, बघूया कोणा कोणाक माहिती हा. किती जण कमेंट करून सांगतात ह्या फळ कुठचा असा. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग दुपारी चालू झालेलो असा. आमचो खरं तर प्लॅन चाललेलो आज गाव फिराक जावचो, पण बाहेर काय झाला बघा. पप्पानी रिक्षाच्या दरवाजा लावून घेतल्यानी, कारण पाऊस पडाक स्टार्ट झालो अचानक भयानक. हा
बाहेर काय नाही ना, कपडे बिपडे काय नाही ना?
नाही, बाहेर काय नाही. हे बघा, आमच्या सगळ्या प्लॅनचे 12 वाजवले. सगळं आम्ही प्लॅन करून ठरवून ठेवलेलो. म्हटलं आज एक गाव कवर होतो आपलो. बॅट खाली काढी. बनी थंड लागता मा काय रे? ए गडगडता. रबड काढूनच ठेवलेला आहे काय?
काढलं नाही, घाण सांगता.
घासला आवडे बघा.
हा?
या घासलेत ते रबराचे.
घासलं.
पप्पांका भाडा आता लावचत, त्याच्यामुळे दरवाजा लावतात, भिजाक जाताला. बॅट ठेवूया. हा बघा आमचा सामान सगळा आजचा रेडी करून ठेवलेलो. म्हटला मस्त फिरान येतलो. वाट लागली.
म्हणजे गाडी
जोरदारच चालू झालो. हा होय, हे बघा.
हाय कर, हाय कर.
तू दादाला भेटायला आले ना?
म्हणजे आपला छोटा फॅन असा आहे बघा इकडे,
रोज व्हिडिओ बघणारा,
रोज व्हिडिओ बघणारे. तर सध्या आमच्या इकडे कार्यक्रम चालू असत गावात. जत्रा झाल्यानंतर आता भानास चालू असत, देवपान वगैरे.
देवपाना असतात
आजचो सकाळचो प्रसाद आहे.
ठेवलंय.
आजचो व्हिडिओ तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ बघितला असतालात तर तो मगाशी पाऊस पडा होतो आणि आता पाऊस नाही हा. थोडं थोडा वेळ पडलो आमच्या इकडे.
आता पण देवपाना देवळाकडे
<laughs>
लागता.
म्हणजे इकडे आई असा, आई जेवण बनवून गेलेली, आई आता जातली
परत जातलो रात्री देवळाकडनं येतले.
आणि आम्ही पण जाऊचो कामाक आमच्या.
लवकर इलो तर दिसात. कसं असता काय भानस म्हणजे काय असतं आता नेमके काय आला आज साखरपुड्याचा शूट आला त्याच्यामुळे गोंधळ.
हा, देवाचो प्रसाद असता.
आणि साखरपुडा आता 8 वाजता आणि तोपर्यंत ते देवळाकडनं येतले रात्री 8 8:30.
विषय असा आपणाक जाऊचा. आई आत्ता येईल या.
आम्ही आता परत जातलो थोड्या वेळात.
आमचो टायमिंग आम्ही 7 वाजता निघतलो. 6 वाजून 5 मिनिटं झालीत. आम्ही आता आवरावर करूक घेऊया.
तयारी करू.
येस,
पप्पा ओरशी काय झारा पे झारा तर दिव्याचा काय
अंतरे म्हणा सांगले मगाशी. मंडळी आपली तयारी झालेली आणि आता टाइम झालेलो करेक्ट 7 वाजलेत आणि आपण चाललो आपला थोडासा शूटिंग करूचा असं तुमका एका मस्त जागेवरती घेऊन जाते. कोकण हेरिटेजमध्ये <clears throat> आपण ऑलरेडी जाऊन इल्लेले असो, पण आज साखरपुडो असा आणि रात्रीचा कसा वातावरण असता काय, आपला अगोदर बाकीचा शूट झालेला थोडासा रवलेला, तर म्हटलं साखरपुड्याचे मुवमेंट होते ते कॅप्चर करूचे होते. तर जाऊया आणि बघूया, तुमका पण दाखवते. बाकी दिव्या बघा, दिव्या नाश्ता करता, पाणी इल्लेले काय आला आना
आता कागद
बघा, आना इलो.
एकटाच झालो.
जाऊया काय भाऊ,
हे चंद विचारतो उद्याचा काय
उद्या काय
मॅच का?
खाली गेलो असं.
<laughs>
चला
चला
आम्ही जातलो आता.
<laughs>
<laughs>
चल बाबू
तर जेवण थोडं येतलाय काय लवकर येईल असं खाली यावा.
बघूया.
आणा काय दाखव मी भानस कसा असतं तर. <laughs>
चला
थंडी लागतं ना.
चलो.
निकल गे.
पोहोचलो आपण कोकण हेरिटेज.
गाडी पार्किंग.
भेटतो तुमका लगेच थोड्या वेळानंतर. आम्ही आता गाडीवर बसतो, कारण आमचा शूट जो होता थोडासाच घेऊचा होता, बाकीचा अगोदर घेतलेला होता, तर आमचा झालेला होता. आणि मुळात साखरपुडा ज्यांचं होतं ते आमच्या ओळखीचे नाही आहेत, नाही आम्ही जेवक पण थांबणार असतो. तर आता चाललो आणि रील तुमका आपल्या इंस्टाग्रामवरती बघून मिळताला. आता गाडी परततो.
A few moments later.
Hello मंडळी, आपण घराकडे. तुमका जरा असं घाय घाय म्हणजे लगेच झाल्यासारखं वाटलं असताला. सो मागच्या टायमाक आपणाक प्रमोशन एक काम होता रीलसाठी, इंस्टाग्रामसाठी. सो थोडा शूट होता तर पहिलाच आमचा झालेला होता आणि रात्रीचो पार्ट होतो तो आमका मिळाक नव्हतो. मी नव्हते त्या टाईमला आणि बाबू आणि गेलेले, मग त्याच्यामुळे रवला. मग या टाईमला जेव्हा जसं कार्यक्रम अरेंज झालो तसं आपण गेलो आणि आता मग थोडासा शूट होता तर घेतलो पटापट आणि त्याच्यानंतर मग लगेच घरा गेलो. तर आमका वाटलेला भरपूर असतलो शूट करूचा वेळ लागतलो, त्याच्यामुळे मी बोललेलं की आपण तिकडेच थांबतलो आणि बघूक मिळतला काहीतरी. सो जास्त काही नव्हता, थोडासाच होता. तर रील येल्यानंतर तुमका कळत, आपल्या इंस्टाग्रामवरती नक्की रील बघा. तर आता आपण घराकडे असो आणि जसं की बोललेले आई आणि खाली देवाचो प्रसाद येता भानस तिकडे गेलेले असत सगळे आणि दिव्यासोबत आपण थांबलो घराकडे. आणि आम्ही आता जेवतलो. जेवणाचो आमचं टायमिंग झालेलो असं करेक्ट. हे बघा, आम्ही आज दोघाच जाणार जेवक, आई आणि काय जेवणच येतली. तर बघूया आजचं जेवण काय असा आमचा. मस्त जेवण असं तर दिव्या रेडी करता, तोपर्यंत तुमका मी फळ दाखवते कसलं असा कमेंट करून सांगूया. बघूया कोणा कोणाक ह्या फळ माहिती असा. बघू शकताय अशा प्रकारचं फळ हा. हे बघा, जवळ दाखवते. हे बघा, बघूया कोणाकोणाक माहिती या. किती जण कमेंट करून सांगतात ह्या फळ कुठचा असा. आई बोला होती सरबतासाठी यूज करतात म्हणून. तर आता कशाचा फळ असा, आईन जर लवकर इली तर आईक विचारूया, नाहीतर तुम्ही कमेंट करून तोपर्यंत सांगा. बघूया कुठचा फळ अजून आहे का. आम्ही दुसऱ्यांकडनं एक काकी होती त्यांका आम्ही देऊक सांगितलेलं. हे बघा, दोन फळं असत. बघूया कोण सांगताय कमेंट करून कुठचा फळ असा.
सगळीकडनं दाखवते. झाला आपला जेवण रेडी आणि आज खूप दिवसानंतर आम्हीच घराकडे, नाही तर कायम सगळी पाचही जण एकटी असतो जेव. तुमका बनी दाखवते कसं झोपलो होतो. <laughs> तो प्रकार सांगा. हे बघा बनी, ए बनी,
आता उठवतो रे का?
जत्रेचं जागरण. जेवण तुमका सांगते आज काय असा. आज दुपारी वांग्याची आमटी होती, वांग्याची आमटी आहे. जेवण आपल्यासाठी मस्त कुरकुरे ते हे केलेले असत. खारी आपले खारीवाले घराकडे येतात, त्यांच्याकडनं मी घेतलेलं आहे. मस्त जेवण करूया. आणि इकडे चिकन असा. तर मंडळी येवा जेवक आज मस्तपैकी आमच्याबरोबर. ओके, आपला ताट रेडी.
आता पाणी घे.
आणि रोजच्यासारखी मी माझ्या जागेवर बसते.
दोन चाळा का?
या जेवण करूया. जेवण आपला झालेला मंडळी. आणि आईने जसं की बोललेले नाही होती, भानास होता तर तिकडे गेलेली. तर बाबू आणि आता इल्लेले असत, तर बाबून थोडासा शूट केला ना भानास म्हणजे नक्की काय असतं तिकडे, कशा प्रकारे देवाचा प्रसाद वगैरे येतात. तर पुढे मी क्लिप जोडते. आता आपण एडिटिंगसाठी बसलेलो, तर ब्लॉग मी एंड करणारच असते, पण बाबू आता इलो टाईमवरती, तर क्लिप आपणाक भेटलेत. सो म्हटलं एडिट करता करता आपण तुमका दाखवते. तर बघा, मस्त एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Bye bye.